नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज चार ऑगस्ट सकाळचे साडेनऊ वाजलेत. पाहूया येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसं राहील. मान्सूनचा असलेला पट्टा हा उत्तर भारताकडे हिमालयाच्या पायथ्याशी आहे आणि त्याच्या आसपासच पाऊस हा विशेष करून दिसतोय. राज्यात मात्र आता स्थानिक ढगनिर्मिती होऊन काही ठिकाणी गडगडाट होण्याची शक्यता दिसते. पण सकाळच्या सॅटेलाईट इमेजमध्ये पाहिलं तर विशेष काही ढगाळ वातावरण आहे. कोकणात काही अंशी ढगाळ वातावरण आहे. मराठवाडा विदर्भातही काही अंशी ढगाळ वातावरण आहे, पण विशेष मोठे ढग राज्यात सध्या नाहीत आणि त्यामुळे विशेष सध्या पाऊस होत नाही. येत्या चोवीस तासातील जर विचार करायला गेलो तर घाटाच्या आसपास हलका किंवा मध्यम पाऊस, मग नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या घाटाच्या आसपास हलक्या पावसाच्या सरी होऊ शकतात. कोकण किनारपट्टीलाही हलक्या पावसाच्या सरीच राहतील असं नाही खूप मोठा पाऊस होईल. याही ठिकाणी एखाद्या भागांमध्ये हलका पा हलका सरी, तर बऱ्याच भागांमध्ये हवामान कोरडे राहील. त्यानंतर सांगलीचा पूर्व भाग आणि सोलापूरच्या दक्षिण भागांमध्ये जर स्थानिक ढगनिर्मिती झाली तर थोडासा गडगडाट किंवा बिना गर्जनेचा वळीव स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. याची शक्यतासुद्धा साधारणतः वीस ते तीस टक्केच आहे. बाकी इतर ठिकाणचा जर आपण अंदाज पाहिला तर इतर ठिकाणी विशेष पावसाचा अंदाज नाही. मग नंदुरबार, धुळे, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगलीचे राहिलेले भाग असेल, कोल्हापूर असेल, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, बीड, जालना, परभणी, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, वाशिम, कोल्हापूर, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हे जे काही राहिलेले भाग आहेत या ठिकाणी सध्या तरी विशेष पावसाचा अंदाज दिसत नाही. हा एखाद्या ठिकाणी एकदम हलक्या सरी होऊ शकतात, पण त्याची शक्यता एक दुसऱ्या गावांकरताच किंवा एकदम थोड्या प्रमाणातच होण्याची होण्याची आहे. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल आता सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.